नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की गर्भ प्रत्यारोपण किंवा एम्ब्रिओ ट्रान्सफर करताना जर आपली चार गर्भक ब्लास्टोसिस्ट तयार झाली, एक टॉप क्वालिटी, दोन मीडियम आणि चौथं पुअर क्वालिटी, तर नेमकं कुठलं बाळ आपण आत सोडलं पाहिजे आणि जरी तयार झाली असतील तरी पुअर क्वालिटी ब्लास्टोसिस्टला चान्स द्यायचा का नाही द्यायचा, हे आज आपण थोडंसं बोलतोय. आता ह्याचं उत्तर अत्यंत सरळ सोट आहे की आपण ज्या वेळेला एम्ब्रिओ ट्रान्सफर करतो, बेस्ट क्वालिटी एम्ब्रिओज जे आहेत ते घातल्यानंतर सक्सेस रेट साधारण 60% पर्यंत येतो. आता हे जर उत्तम दर्जाचे आपण घातली बाळं तर आपल्याला 9 महिन्यांनी बाळ हातात चांगलं मिळण्याची शक्यता असते आणि मध्ये कुठलाही त्रास होत नाही. जर आपण पुअर क्वालिटी एम्ब्रिओज घातले तर एक तर ते चिकटतच नाही किंवा चिकटले तर पहिल्या 3 महिन्यामध्ये गर्भ खाली होण्याची किंवा गर्भपात होण्याची खूप जास्त रिस्क असते किंवा पुढे गेले तर काही वेळेला व्यंगत्व सुद्धा येऊ शकतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर नुसतं मानसिक समाधान म्हणून ट्रीटमेंट न करता जे उत्तम दर्जाचं तयार झालेलं गर्भ आहे तेवढंच आपण आत सोडूया, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित उत्तम दर्जाचा टेक होम बेबी रेट प्रत्येक IVF सायकलमधनं मिळेल. धन्यवाद.